नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस सेवा पंधरवाडा म्हणून संपूर्ण देशात साजरा केल्या जात आहे त्या अनुषंगाने श्री सप्तगिरी स्कूल व कृष्ण येरावार यांच्यातर्फे वकीलपेठ येथील जागृतेश्वर हनुमान मंदिर येथे भारतीय जनता पार्टी हनुमान नगर दक्षिण मंडळाचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते कृष्ण शंकर येरावार यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या आरोग्य शिबिरात परिसरातील शेकडो नागरिकांनी मोफत नेत दंत सुगर बीपी ची तपासणी करून मोफत सषमे वाटप करण्यात आले तसेच मोतियाबिंदूच्या ऑपरेशन करिता नोंदणी व आपल्या आरोग्याची तपासणी करून शिबिराला उत्फूर्ती प्रतिसाद दिला मी कृष्णा येरावर राहणार चंदन नगर मागच्या सहा सात वर्षापासून सामाजिक क्षेत्र एकदम ग्राउंड लेवलवर मी करत असतो आज नवरात्राच्या या उपलक्षात वकीलपेठ चंदन नगर इथे भारतीय जनता पार्टी तसेच कृष्णा यरवार श्री सप्तगिरी स्कूलच्या वतीने डोळे तपासणी मोफत डोळे तपासणी मोफत चष्मे वाटप तसेच मोफत मोत्याबिंदूचे ऑपरेशन करून देण्यात येत येणार आहे आज भाजपा आघाडीचे डॉक्टर विनोद दाडे डॉक्टर प्रांजल मोरघडे तसेच भाजपा महिला आघाडीचे कीर्तीताई शेंडे त्यांनी आपल्या कॅम्पवर भेट दिली आणि माझ्या सांभूती वाढवली आहे तसेच भावताई करी आणि तसेच दंत चिकित्सक डॉक्टर भगत मार्फत हा कॅम्प आयोजित करण्यात आला आहे ग्राउंड लेवलचे काम राहिल्यावर लोकांना माझं एक्सपिरियन्स आहे मी कसा कॅम्प घेतो काय घेतो कसं करतो हे सगळं त्यांना माहीत आहे कॅम्पचं जसं आपण डिक्लेअर केला तर लोकांचं आगमन होतेच होते हे माझ्या मागच्या आठ वर्षापासूनचा अनुभव आहे आतापर्यंत किती रुग्णालय या ठिकाणी आतापर्यंत शंभरच्या जवळपास झालेले आहे किती टार्गेट आहे तुमचं टार्गेट दीडशेच्या असते आतापर्यंत लोकांनी आहे मागच्या हप्त्यात गणपती गणेश चतुर्थी काळात आम्ही चंदननगरला एक कॅम्प घेतो तिथे दीडशेच्या जवळपास लोकांनी रजिस्ट्रेशन केला त्याच्यात आम्ही पाच लोकांना मोफत मतबिंदूचे ऑपरेशन करून देण्यात आले होते आजही पाच ते दहा लोकांचं नाव आलेलं आहे कॅट्रॅक साठी

मी नवरात्र खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणारा परमपूजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धम्मचक्र परिवर्तन दिन आहे येणारा त्याच्या पण शुभेच्छा देतो आज या शिबिराचा आयोजक चेष्टाजी येणावार आहे सप्तगुरु जिरी कॉन्व्हेंटचे संचालक आहे भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहे हे नेहमी सामाजिक शक्तीकार्य करत असतात या शिबिराची सुरुवात आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब त्यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरा सुरू आहे आमचे नागपूर शहराचे अध्यक्ष श्री दयाशंकरजी तिवारी यांच्या मार्गदर्शनाखाली व तसेच आमच्या भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचे अध्यक्ष विनोदजी दाडे अंजलजी मोरगरे श्रीरंगजी पांडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शाखाली हे शिबिर होत आहे पूर्ण नागपूर शहरामध्ये शिबिर सुरू आहे या चंदम मध्ये आतापर्यंत जवळपास पाच ते सहा शिबिर झाले आहे सकाळपासून जवळपास दोनशे ते अडीचशे लोकांनी या शिबिराचा लाभ घेतला या शिबिरामध्ये स्वर्गीय भानुताय गडकरी ग्रामीण विकास संस्था भगत डेंटल क्लिनिक व विविध प्रकारचे डायग्नोप्ला सेंटर या सगळ्या हॉस्पिटलनी येथे सेवा दिलेली आहे मागील शिबीरमध्ये आम्ही बावीस लोकांचा निशुल्क ऑपरेशन करून दिला सर्व लोकांना विनंती करतो जिथे जिथे शिबिर लागते सर्वांनी आपली तपासणी करून घ्यावी आणि कारण का आपल्याला माहित आहे आरोग्य सेवा पूर्ण खूप महागलेली आहे तर भाजपाचा वैद्यकीय एकच उद्देश आहे की मानव सेवा ईश्वर सेवा या उद्देशाने सर्वांनी शिबिराचा लाभ घ्यावा सर्वांना विनंती करतो धन्यवाद